हॅलो फ्रेंड, सासगुळ किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला आंब्याचा शीरा करून दाखवते, गराचा आणि गव्हाच्या पिठाचा. आज माझ्याकडे पौर्णिमा प्रसादाला शीरा करायचा आहे मला. आता हे बघा, हे अर्धा वाटी गव्हाचं पीठ घेतले, ह्याच्यामध्ये दोन चमचे गरा घालते आणि एक चमचा बेसन घालते. बेसनाचा डबा मी घेतला नाही, तुम्हाला सांगायला मी आता तोंडी एक चमचा बेसन घालते म्हणून. आता ह्याच्यामध्ये ना पीठ टाकलं भाजायला, तेल तूप गरम झाले चांगलं. तुम्हाला पाहिजे तसं तूप घाला. थोडं तूप असलं तुमच्याकडं तर तुम्ही कोरडं भाजा. मी तुम्हाला शीरा शिकवते. कोरडं भाजा अगोदर, त्याला चांगलं कोरडं भाजायचं आणि त्याच्यामध्ये परत एक चमचा पाणी टाकून परत एक चमचाभर तूप टाकायचं. तूप पण चांगलं दिसतंय आणि भाजल्याला पण छान लागते बरं का. बिना तुपाचा सुद्धा शीरा छान होतोय. आता हो काय चांगलं भाजायले. ज्याच्याकडे तूप नाही त्यांनी असं करून दाख करायचा. मी तुम्हाला बिना तुपाचा शीरा एका दिवशी करून दाखवते आता. आता हो का, आता हे भाजायले बरं का चांगलं. हे का मी आंब्याचा पल्प काढून ठेवलाय, फोड फोड बारीक बारीक फोडी करून सोलून त्याचे सालपटं काढले सगळे आणि सोलून ते मिक्सरमधून काढून ठेवले. आता आज तुम्हाला नवीन पद्धतीत शीरा करून दाखवते. कसं, ह्याच्यामध्ये साखर टाकायची भाजल्याबरोबर आणि परत वरून ते आंब्याचा पल्प टाकायचा. चांगला भाजायचा आणि कधी पण शीरा असा हलवीत राहायचा. असा असा हलवला की चहूकडनं हलते आणि चांगला भाजते. असा पण हलवायचा, पण असा गोल हलवला ना पाणी टाकल्यानंतर तर असा गोलच हलवायचा, म्हणजे शिऱ्यामध्ये गाठ होत नाही. माझ्याकडे खाणार नाही कोणी म्हणून मी थोडासा करून दाखवायले तुम्हाला. चांगला भाजू द्यायचा बरं का, खूप छान भाजायचा. शीरा जितका चांगला भाजेल तितका चांगला लागतंय. आता हे बघा छान भाजलं बरं का, मी लाल भाजलाय मुद्दाम बरं का, आमच्याकडे लाल आवडते. आता ह्याच्यामध्ये ना मी अर्धा वाटी साखर टाकते आणि ह्याच्यात वेलची टाकली. साखर जास्त होईल, आंबा आहे म्हणून साखर थोडी कमी टाकते. आता बघा ह्याच्यातच साखर टाकली मी. आता वरून पल्प टाकणार आहे आंब्याचा. छान भाजले बरं का एकदम. आता हो ह्याच्यात आंब्याचा पल्प टाकते. असा हलवायचा कधी पण, मध्ये पाणी आंब्याचा पल्प टाकला का तर हे असा हलवायचा.
म्हणजे गाठ राहत नाही का ह्याच्यात, एक तरी गाठ झाली का बघा. थोडं विसळून टाकते आंब्याच्या पल्पाचं, म्हणजे चांगला शीरा शिजून येते. थोडं पाणी टाकले त्याच्यामध्ये, विसळून टाकली वाटी. हे असं हलवायचं. असं हलवलं की एक पण गाठ राहत नाही आणि गाठ पण तयार होत नाही. बघा किती छान कलर आलाय. वेलची पावडर टाकली आणि साखर टाकली. दोन चमचे गरा टाकला, एक चमचे बेसन टाकले आणि अर्धा वाटी गव्हाचं पीठ टाकले. असं हलवत राहायचं. त्याला ते तूप पण छान सुटतंय परत बरं का कढईमध्ये. तूप सुटलं शिऱ्याला की शीरा शिजला म्हणून समजायचं. थोडं गॅस बारीक करून ठेवायचं, ह्याला तूप छान सुटतंय. मी ड्रायफ्रूट ह्याच्यामध्येच मिक्स करायले. बदाम आहेत दोन आणि काजू आहेत दोन. तुम्हाला स्किप करायचे असले नसली तुमच्याकडं स्किप करायचे असले तर स्किप करा, तसं काही नाही आहे, ड्रायफ्रूट ऑप्शनल आहे. चांगला शिजू द्यायचा आता ह्याला. शिजला की तूप बाजूला येते सगळं. नका तूप बाजूला यायला आता थोडं थोडं. आता हो काय शीरा छान हे झाला का, तूप बाजूला सगळं सोडायला. हो का शीरा छान शिजले. आता मी बंद करते. हो का छान झालं. प्रसादाला घ्यायला मी देवाला. माझा जर हे आंब्याचा शीरा तुम्हाला आवडला असेल गव्हाच्या पिठाचा तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला सांगा आवडला असेल तर आवडला म्हणा, नाही आवडला असेल तर नाही आवडला म्हणा. धन्यवाद.